नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. दिवाळीचं गोड खाऊन कंटाळा आलाय आणि थंडीमध्ये असं हुलग्याचे पदार्थ भरपूर खाल्ले जातात, म्हणून मी आज पात घालून हे पारंपरिक पद्धतीने हुलग्याचं पिठलं आज आपण कसं करायचं ते बघणार आहोत, ते पण आई आजीच्या पद्धतीने. हे पिठलं भाकरीबरोबर, तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा भाताबरोबरही खाल्लं तरी एकदम छानच लागणार आहे. एकदम पारंपरिक रेसिपी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग करूया. इथं बघा, बारीक वाटी मी हे हुलगे घेतले आहेत. आधी स्वच्छ ओल्या कापडाने असे पुसून घेतले. बरेचजण ह्याला कुळीत म्हणतात, बरेचजण ह्याला हुलगे म्हणतात, पण आमच्या इकडे ह्याला हुलगेच म्हणतात. आता हे हुलगे मी तव्यामध्ये घालून घेतले. गॅस चालू केलेला आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे हुलगे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी आपले हे हुलगे चांगले भाजले जातात. हुलगे भाजले की बघा याचा रंग बदलतो आणि थोडेसे टम असे फुगतात. आता हे हुलगे भाजून झाले, एका ताटामध्ये मी काढून घेतले आणि गार झाल्यानंतर आता याचं आपण पीठ करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे हुलगे मी सगळे असे घालून घेणार आहे आणि याचं बारीक असं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक होईल एवढं पीठ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता एवढं असं पीठ बघा मी बारीक करून घेतलेलं आहे. अर्धं पीठ यामधलं मी वाटीमध्ये घातलं आणि थोडंसं पाणी घातलं आणि ह्या पिठाच्या ज्या गुटळ्या झाल्या आहेत त्या चांगल्या आपल्याला अशा फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं पिठलं एकदम छान तयार होतं. तुम्हाला पिठलं किती कमी जास्त करायचं आहे तेवढं पीठ घेऊन या वाटीमध्ये असं मिसळायचं आहे. आता पिठल्यासाठी बघा कांद्याची पात मी थोडीशी अशी चिरून घेतली आणि एक मोठा चमचा मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. आता गॅसवर कढई ठेवली, कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचा तेल घातलं, जिरे घातली आणि कांद्याची पात घातली आणि कांद्याची पात या तेलामध्ये आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये मी थोडासा बारीक केलेला लसूण आहे तो घालून घेतला. लसूण पण आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा हळद आणि मिरची पावडर. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. आता हे परत थोडंसं मी तेलामध्ये भाजून घेतलं आणि एक मोठा ग्लास यामध्ये पाणी घातलं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सगळं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला पिठलं किती पातळ घट्ट पाहिजे आहे तेवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे आपण वाटीमध्ये पीठ मिसळलेलं आहे ते यामध्ये मी घालून घेतलं आणि परत हे चांगलं आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवर पाच ते सात मिनटं आपण हे पिठलं चांगलं असं शिजवून घेऊया. आपल्या ह्या पिठल्याला बघा उकळी यायला लागलेली आहे आणि परत दोन ते तीन मिनटं आपण हे पिठलं चांगलं असं शिजवून घेऊयात.
बघा, शिजल्यानंतर हे पिठलं आपलं कसं घट्ट होत आलेलं आहे आणि हे चांगलं बघा तळापासून आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली करपणार नाही आणि चांगलं आपलं असं छान पिठलं तयार होईल. तुम्ही बघा, फक्त पाच मिनिटात आपलं हे हुलग्याचं पिठलं छान असं तयार झालेलं आहे. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, ज्वारीच्या भाकरी आणि हे हुलग्याचं असं झणझणीत पात घातलेलं पातळ पिठलं. थंडीमध्ये असे हुलग्याचे भरपूर सारे पदार्थ केले जातात आणि खाल्ले जातात आणि सोबत भात आणि तोंडी लावायला पातीचा कांदा. असा थंडीतला आपला भन्नाट बेत तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. गरमागरम ह्या भाकरी आणि त्यासोबत हे हुलग्याचं गरमागरम पिठलं या थंडीमध्ये असं हुलग्याचं पिठलं तुम्ही करून खा. तुम्ही भाकरीसोबत खा, भाताबरोबर खा, ते छानच लागणार आहे. तुम्हाला हे हुलग्याचं पिठलं कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.